कर्जत तालुक्यातील धामोते गावातील सामाजिक कार्यकर्त्या जोस्त्ना महेश विरले यांच्या माध्यमातून कोल्हारे ग्रामपंचायत व परिसरातील रुग्णांसाठी रुग्णवाहिका सेवा उपलब्ध करून देण्यात आली असून या रुग्णवाहिकेचे लोकार्पण धामोते गावातील ग्रामदेवता मंदिराच्या आवारात करण्यात आले. कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीत येणारे धामोते, कोल्हारे, भोपेले या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात नागरीकरण झालेले पाहायला मिळत आहे. neral रेल्वे स्थानक जवळ असल्याने मोठ्या प्रमाणात बिल्डर लॉबी उभी झाली आहे. त्यातच जोस्त्ना विरले यांचे पती महेश विरले हे कोल्हारे ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच म्हणून काम पाहत आहेत. नेहमीच समाजकार्याची आवड असलेल्या जोस्त्ना विरले यांच्या माध्यमातून कोल्हारे ग्रामपंचायत परिसरात विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. महिलांसाठी हळदी कुंकू, आरोग्य शिबिर असे विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. यातच परिसरातील नागरिकांना कोणत्याही प्रकारची गैरसोय म्हणून यासाठी त्या नेहमी तत्पर असतात. यावेळी त्यांच्या माध्यमातून नागरिकांसाठी निशुल्क रुग्णवाहिका सेवा देण्यात आली आहे. त्याचे लोकार्पण धामोते गावातील ग्रामदेवता मंदिरात करण्यात आले. ही रुग्णवाहिका सेवा कायमस्वरूपी सुरू राहणार असून 24 तास पुरवली जाणार आहे. कोणत्याही प्रकारचे भाडे अथवा इंधन शुल्क आकारले जाणार नाही. त्यामुळे नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन सामाजिक कार्यकर्त्या जोस्त्ना महेश विरले यांनी केले आहे.
रुग्णालयात जाण्यासाठी तात्काळ सोय नाही आहे, त्याच्यामुळे त्यांची गैरसोय होते. तसेच आपल्याला पैशांच्या बाबतीत त्यांची पिळवणूक होते. अशा बऱ्याचशा अडचणींना त्यांना सामोरे जावं लागतं. म्हणून मी आज या गोष्टीचा ॲम्ब्युलन्स आणण्याचा विचार केला आणि ते आज आपण आणले. तसेच मला खूप आज आनंद होत आहे की मी जर स्वतःची गाडी घेताना मला इतका आनंद नाही झाला तितका मला आज हे ॲम्ब्युलन्स घेताना झालं आहे. कारण की हे जे वाहन आहे ते आज आपल्या सर्वांसाठी, रुग्णांसाठी व आपल्या नागरिकांसाठी उपयोगी व गरजू असणार आहे.